मराठा समाजाला आरक्षण देणं हा निर्णय आता फडणवीस सरकारसाठी डोकेदुखी ठरलाय. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजालाही एसटीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी करण्यात आली आहे. हैदराबाद गॅझेटियरचाच आधार आणि त्यातील नोंदीनुसार एनटी ऐवजी अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. या मागणीची निवेदनं मोठ्या प्रमाणात सरकारकडे पाठवली जात आहेत. याच मागणीवर विचारमंथन करण्यासाठी मंत्री संजय राठोड यांनी महत्त्वाची बैठकही बोलावली होती. याशिवाय हैदराबाद गॅझेटचा जी आर महादेव कोळी समाजालाही लागू करा, त्यानुसार आरक्षण द्या अशी मागणी करत दंड थोपटला आहे. तसंच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी आंदोलन पुकारत काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिलाय. दादगी निलंगा येथे झालेला एल्गार मेळावा नुकताच पार पडला. यात आदिवासी क्षेत्रासाठी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील अनुसूचित जमातीसाठी एकच कायदा असताना मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाजावर अन्याय का असा सवाल उपस्थित केला गेला. कोळी ही मुख्य जमात असून तिच्या उपजमातींना महाराष्ट्राच्या विविध भागात अनुसूचित जमातीचा लाभ मिळतो. तत्कालीन आदिवासी मंत्री दिवंगत मधुकर पिचड, संशोधन आयुक्त गोविंद गारे, मंत्री नरहरी झिरवळ, आमदार किरण लहामटे यांच्यासह अनेक आदिवासी आमदारांनी कोळी नोंदीवरूनच जातीचं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळवलं आहे. मात्र मराठवाड्यातील आणि उर्वरित जमातीला या निकषाप्रमाणे न्याय मिळत नाही ही समाजाची खंत आहे. आदिवासी विकास विभाग क्षेत्रात पंचवीस आदिवासी आमदार आणि चार खासदार कार्यरत आहे. मात्र आदिवासी क्षेत्राबाहेरील जमातींचे अस्तित्व या विभागाकडून मान्य केले जात नाही. त्यामुळे समाज बांधव आरक्षणापासून वंचित राहिले आहेत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करण्यात आला. यात पान क्रमांक दोनशे चौवेचाळीस वर लिंगायत समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. समाजाची त्या काळातील लोकसंख्या एक्क्याऐंशी हजार होती हेही तिथे नमूद आहे. मराठा आरक्षण हैदराबाद गॅझेट समोर ठेवून देण्यात आलं. तसंच लिंगायत आरक्षण सुद्धा हैदराबाद गॅझेटप्रमाणे लागू करावं अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे असंही त्यांनी सांगितलं. मराठवाड्यातील जमातीला सुलभतेने प्रमाणपत्र आणि वैधता मिळत नाही असा आरोप केला जात असून कोळी नोंदीवरून एस टीचं प्रमाणपत्र मिळावं अशी मागणी मागील चाळीस वर्षांपासूनची प्रलंबित मागणी आहे. एकोणीसशे पन्नास पूर्वीचा कोळी नोंदीचा पुरावा ग्राह्य धरून आदिवासी कोळी महादेव कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर, टोकरे कोळी आणि डोंगर कोळी समाजाला एस टी प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावा अशी मागणी लिंगायत महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्राचार्य सुदर्शनराव बिरादार यांनी केली. याबाबतचं पत्रही महासंघातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलं. या संदर्भात बिरादार म्हणाले, महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी अनेक वर्षांपासून सुरू आहे. या मागणीसाठी राज्यभरात मूक मोर्चेही काढण्यात आले. प्रत्येक वेळी राज्य सरकारने वेगवेगळी आश्वासनं दिली. वर्ष दोन हजार चौदा मध्ये पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना वाणी आणि लिंगायत वाणी या नावाला ओबीसी आरक्षण देण्यात आलं.
परंतु एक कोटी लिंगायत समाजातील मूठभर लोकांनाच या आरक्षणाचा लाभ होतोय. लाखो लिंगायत बांधवांच्या कागदपत्रांवर लिंगायत आणि हिंदू लिंगायत अशी नोंद असल्याने आरक्षण मिळण्यासाठी महसुली पुरावे सापडत नसल्यामुळे लाखो लोकांचं नुकसान झालं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.